सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आजच्या या काळामध्ये प्रचार आणि प्रसार धर्माचा मोठ्या प्रमाणामध्ये चाललेला आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भक्तिजनांना हे शास्त्र अर्थाप्रती बोलावे, जे धर्माचं आचरण करू इच्छितात, ज्यांचा अधिकार आहे त्यांना शास्त्र निरूपावं. अधिकारे विन घेते द्वार नुघडीची, अधिकार पाहूनच शास्त्र निरूपण करावं अशी जरी आज्ञा केलेली असली तरी आजच्या ह्या काळामध्ये ब्रह्मविद्याशास्त्राच्या पोथ्या सर्रास सर्वत्र मोठ्या स्वरूपामध्ये निरूपण केल्या जात आहेत. हे शास्त्र जरी रहस्य असलं, हे शास्त्र जरी अधृत असलं तरी पण मोठ्या स्वरूपामध्ये याचं प्रगटीकरण चालू आहे. ही वस्तुस्थिती आहे, ही सत्यस्थिती आहे. हे निरूपण करीत असताना समोरचे जे आहेत श्रवण करणारे श्रोते, यांचं पर काय आहे, हे कोण आहेत, यांना खरोखरच या शास्त्राची जिज्ञासा आहे काय, याची दक्षता किंवा हा विचार फार कमी होताना दिसतो आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं अस्तिपरी, अस्तिपरीचं निरूपण, आचार धर्माचं निरूपण खरोखरच ज्यांना परमेश्वर मिळविण्याची चाड आहे त्यांना सांगितलं तर त्याचा काही उपयोग होईल. परंतु जे गृहस्थाश्रमात आहेत, ज्यांना व्यापार उद्यम करायचा आहे, ज्यांना व्यवसाय करायचा आहे, ज्यांना आचरणामध्ये म्हणजे संन्यास स्वीकारण्यामध्ये, अनुसरण्यामध्ये ज्यांची अजून मानसिक तयारी झालेली नाही, अशांना अस्तिपरीचं ब्रह्मविद्याशास्त्रातील आचारधर्माचं निरूपण केले असता त्यांना त्या निरूपणाचा उपयोग होईल काय, त्यांच्या ते कितपत पचनी पडेल, याच्यावर आज विचार होताना दिसत नाही. याच्यावर विचार केला पाहिजे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी काय सांगितलेलं आहे? सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू बळेग्रामला असताना तिथून ते गोवर्धनला गेले आणि तिथे काही महाजन श्री चक्रधर प्रभूंच्या दर्शनाला आले. आले, श्रीचरणाला लागले, दंडवत घातले, स्वामींच्या पुढे भक्तिभावानी बसले आणि प्रार्थना करून म्हणाले, जी जी आम्हाला संन्यास धर्म निरोपावाजी. हे प्रभू, संन्यास धर्माचे काय मर्म आहे हे आम्हाला निरूपण करावे. त्यांची ती विनंती ऐकून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्यांना म्हणतात, जे होऊनी असा ते पुसाना. तुम्ही गृहस्थाश्रमात आहेत, संसारामध्ये आहात, संसारामध्ये कशा पद्धतीनं जीवन जगावं, सांसारिक कर्मे करीत असताना अनिष्टापासून स्वतःला कसं वाचवावं, संसारामध्ये राहूनही घडेल तसा परमार्थ प्रयत्नपूर्वक कसा करावा, संसार कसा नेटका करावा, ह्याबद्दल तुम्ही विचारा. जे होऊन असा ते कानपुसा.
सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणाले की संसारामध्ये आहे तर गृहस्थ धर्माबद्दल तुम्ही विचारा. त्यावेळेस ते महाजन म्हणाले की जी जी गृहस्थ धर्म निरूपावाजी. आणि मग सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी त्यांना, त्या महाजनांना गृहस्थ धर्माचे निरूपण केले. ते महाजन संतुष्ट झाले, देवाला दंडवत केला आणि निघून गेले. आणि जाताना ते श्री चक्रधर प्रभूंचं त्या निरूपणाचं स्तुती करू लागले. म्हणाले की गृहस्थ धर्म जर असा आहे तर मग संन्यास धर्म कसा असेल? आणि अशा पद्धतीने स्वामींची स्तुती करत ते निघून गेले. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात की जे होऊनी असा ते पुसा. तुम्ही गृहस्थाश्रमामध्ये आहात, गृहस्थाश्रमामध्ये कशा पद्धतीने गृहस्थाश्रम करावा, अविधीपासून अनिष्टापासून स्वतःला कसं वाचवावं याबद्दल आपण ज्ञान प्राप्त केलं पाहिजे आणि त्या ज्ञानाप्रमाणे धर्माचं आचरण केलं पाहिजे. परंतु स्वामींचं हे निरूपण आहे, हे निरूपण निवृत्तासाठी का प्रवृत्तासाठी आहे? हे निरूपण आहे निवृत्तासाठी. अस्तिपरी, आचारधर्म हे सर्व निवृत्तासाठी म्हणजे अनुसरलेल्या पुरुषांसाठी हे निरूपण आहे. जे अनुसरले आहेत त्यांचा हा आचार धर्म आहे. किंवा ज्यांना अनुसरण घेऊन देव मिळवायचा आहे त्यांच्यासाठी अस्तिपरी आचारधर्म हा निवृत्ताचा आचार परमेश्वरांनी निरूपण केलेला आहे. आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे की ज्यांना संन्यास अनुसरण ह्या रस्त्याने जायचं आहे त्यांना हा संन्यास धर्म निरूपावा, त्यांच्यासाठी हा संन्यास धर्म अस्तिपरीचं निरूपण आहे.
परंतु आजची अवस्था अशी झालेली आहे धर्मनिरूपकांची, ब्रह्मविद्याशास्त्र निरूपकांची अशी स्थिती झालेली आहे की गृहस्थाश्रमामध्ये आहेत, जे व्यवसायामध्ये आहेत, कर्मराटीमध्ये आहेत, अशांना अस्तिपरीचं परमेश्वराच्या ब्रह्मविद्याशास्त्राचं निरूपण करून त्यांना प्रबोधित करण्यासाठी खूप मोठ्या स्वरूपामध्ये सध्या चळवळ चाललेली आहे. बऱ्याच ठिकाणी मी समाजामध्ये फिरत असताना मला आढळून आलं, गृहस्थाश्रमामध्ये त्यांचे मुलं आहेत, गृहस्थाश्रमी यांचे कुणी शिक्षण घेत आहेत, कुणाचं नुकतंच लग्न झालेलं आहे, आता त्यांना बरवा गृहस्थाश्रम करायचा आहे, धर्म अर्थ काम या रस्त्याने जायचंय, त्यांना संसार करायचा आहे, नोकरी करायची आहे, व्यवसाय करायचा आहे, असे त्यांचे स्वप्न आहेत गृहस्थाश्रमामध्ये राहून कर्मे करण्याचे. आणि अशा नवोदित गृहस्थाश्रमामध्ये पडलेल्या वासनिकांना अस्तिपरीचं निरूपण करताना अनेक उत्साही ज्ञानी आपल्याला दिसून येत आहेत. आमच्या पूर्वज साधू संतांनी जो मार्ग दाखविलेला आहे त्या मार्गापासून आजचे उत्साही ज्ञानी भरकटत गेलेले आहेत. गृहस्थाश्रमामध्ये राहून परमेश्वराचा धर्म कशा पद्धतीने आचरण करता येईल हे सुलभ रीतीने समजावून सांगणे व त्यांना हळूहळू ईश्वर धर्माकडे ओढून घेणे ही जी कुशलता आमच्या पूर्वज गुरुजनांकडे होती तिचा आजच्या काळामध्ये या उत्साही ज्ञानियांकडे अभाव असल्याचं दिसत आहे. जो ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रामध्ये त्यांनी धर्माचं आचरण कसं करावं आणि धर्म सुलभ करून त्यांना कसा समजावून सांगावा याचं कौशल्य आमच्या पूर्वज गुरुजनांकडे, ज्ञानियांकडे होतं. ते कौशल्य आज दुर्लभ होत चाललेलं आहे.
जो ज्या क्षेत्रामध्ये ग्रस्ताश्रमी यांनी स्मरण कसं करावं. उदाहरणार्थ आमच्या गुरुकुळामध्ये मार्गशीर्ष हा उत्तम महिना, दत्त जयंती आज. मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंची जयंती आहे, म्हणजे आत्म अवतार दिन आहे. आणि मग हे ग्रस्ताश्रमामध्ये रममाण झालेल्या लोकांना धर्माकडे वळवण्यासाठी त्यांनी मार्गशीर्ष महिन्यामध्ये नामस्मरण करावं अशी प्रथा आमच्या साधू संतांनी सुरू केली. मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकर. ह्या ग्रस्ताश्रमामध्ये असलेल्यांना अष्टोप्रहर स्मरण कसं शक्य आहे? आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी अष्टोप्रहर स्मरण करायला सांगितले. देवता स्मरणे अष्टोप्रहर स्मरण करायला सांगितले. त्या योग्यतेचे पुरुष त्यांच्या समोर निरूपणामध्ये बसलेले होते आणि त्यांना श्री चक्रधर प्रभूंनी अष्टोप्रहर स्मरणाचा उपदेश केलेला आहे. आणि आज आम्ही जे ग्रस्ताश्रमामध्ये आहेत, ज्यांच्या पाठीमागे संसाराचा गाडा ओढण्याचं ज्यांच्यावरती जबाबदारी आहे, अशांसमोर आम्ही सांगत आहोत की तुम्ही अष्टोप्रहर स्मरण करा. आसनी शयनी भोजनी परमेश्वराची हुआवा किंगा. ज्यांचे विचार संसारामधील स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे रात्रंदिवस धावपळ करतायत, अशांना फुरसत मिळाल्यानंतर त्यांच्यापुढे अस्थिपरीचं निरूपण केलं जातं. आणि मग याच्यामधून जे वासनिक घडतात आणि मग ते वासनिक संसारामध्ये राहून कीटकनाशकांची दुकानं टाकणारे अनेक वासनिक आपण पाहिलेले आहेत. कृषी सेवा केंद्र, कीटकनाशके, आणि मग त्या कीटकनाशकाच्या दुकानामध्ये फवारणीचं वगैरे हे औषधे आम्ही ठेवले. असे वासनिकांची आम्ही उत्पत्ती करीत आहोत. संसारामध्ये राहून कमीत कमी अनिष्ट होईल अशा पद्धतीचे कर्म करावेत आणि आपला संसाराचा गाडा छप्पनीपर्यंत न्यावा आणि छप्पनीला जरूर अनुसरावं, अशा पद्धतीचे वासनिक घडवणारे आमचे पूर्वज.
परंतु आज आम्ही असे वासनिक घडवीत आहोत की त्यांना अस्थिपरी, महावाक्य, आचारधर्म ह्या सर्वाचं आम्ही घर बसल्या ज्ञान देत आहोत. पण त्या वासनिकांच्या मनामध्ये संसारामधील स्वप्न आहेत, घर बांधण्याचे स्वप्न, मुलं बाळ प्रपंच शिकविणे, इंजिनियर करणे, विदेशात पाठविणे, शेतीचा विकास करणे, राजकारणाचे पद प्राप्त करणे, हे जर त्यांचे स्वप्न आहेत तर मग ह्या ज्ञानाचा त्यांच्यासाठी काय उपयोग झाला? त्याच्यासाठी या ज्ञानाचा त्यांना काही उपयोग होत नाही. आणि म्हणून त्यांना निरूपण करू नये. जे होऊनी असा ते कान पुसा, अशा वासनिकांना आमचे पूर्वज गुरुजन लोक त्यांच्या गृहस्थ धर्मामध्ये राहून सुलभतेनं धर्माचरण कसं करता येईल या पद्धतीचं निरूपण करत गेले. हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर नामस्मरण केलं, पूर्ण बारा महिने नाही, सदोदित नाही, परंतु काही काळापुरता का होईना त्यांनी परमेश्वर आठविला तर ते त्यांच्यासाठी हिताचं नव्हे का? मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिनाभर व्रतस्थ राहून स्मरण केलं, ती त्यांनी जी क्रिया केली ती क्रिया वाया जाईल काय? आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात, केली क्रिया वाया न वचे, केलेली क्रिया वाया जात नाही. बारा महिने स्मरण नाही केलं आणि कुठून तरी त्यांनी श्रवण केले की मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्मरण करावं, आणि बारा महिने अहोरात्र अष्टोप्रहर स्मरण न करणारे वासनिक जर खडबडून जागे झाले आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये विडा ठेवून विधीपूर्वक अनुष्ठानपूर्वक त्यांनी जर नामस्मरण केलं महिनाभर, तर त्यांनी ही केलेली क्रिया वाया जाईल काय? ही क्रिया वाया जाणार नाही. कारण आमचे श्री चक्रधर प्रभू सांगतात, केली क्रिया वाया न वचे. ह्या नामस्मरणाचं त्यांना भरभरून परमेश्वर फळ देणार आहे. नामस्मरण करावं हे परमेश्वराचीच आज्ञा आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्यांनी नामस्मरण केलं तर ही क्रिया वाया जाणार नाही, त्या क्रियेचं परमेश्वर त्यांना फळ देणार आहेत.
कारण भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये देखील म्हणतात की स्वल्पम अप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. हे अर्जुना, हे मी सांगितलेल्या सर्व आज्ञा आहेत, ह्या आज्ञेचं पालनही करायला अपेक्षित आहे तुझ्याकडून, पण तू जर त्या संपूर्ण आज्ञेचं पार-, पालन जरी नाही करू शकला तरी पण ह्या संपूर्ण आज्ञेमधून काही मोजक्या जरी आज्ञा पालन केल्यास माझ्या, स्वल्प अल्प जरी तू धर्माचं आचरण केलं तर तुला मी फार मोठ्या भयापासून सोडवेन, तारून नेईल, तुझं रक्षण करेल. स्वल्पम अप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात, फार मोठ्या भयापासून मी तुझं रक्षण करेल. हे परमेश्वरांनी सांगितलेलं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सुद्धा सांगतात, एथची मोहरची पुरे. मोहरी एवढं कणभर जरी तुम्ही परमेश्वर धर्माचं आचरण केलं तर परमेश्वर तुम्हाला फार मोठ्या भयापासून तारून नेतात. आणि म्हणून जे गृहस्थाश्रमामध्ये आहेत अशा गृहस्थाश्रमातील लोकांना त्यांचे संसाराचे स्वप्न असतात, नोकरीचे स्वप्न आहेत, घर बांधण्याचे स्वप्न आहेत, मुलाबाळांचे स्वप्न आहेत, शेती करण्याचे स्वप्न आहेत. आणि असे गृहस्थाश्रमामधील जे उपदेशी आहेत, ज्यांनी परमेश्वर धर्म स्वीकारलेला आहे, आणि अशा गृहस्थाश्रमीतील लोकांना ते जे होऊन आहेत तेच त्यांना त्यांच्या क्षेत्रातलंच मार्गदर्शन त्यांना करणं हे आम्हा साधू संतांचं कार्य आहे, जबाबदारी आहे. अशा गृहस्थाश्रमा लोक गृहस्थाश्रमातील लोकांना अस्थिपरीच्या पोथ्या लावून आणि आचार धर्माचं ज्ञान निरूपण करून त्यांना ज्या रस्त्याला जायचंच नाही त्या रस्त्याचं त्यांना मार्गदर्शन करून त्या मार्गदर्शनामध्ये त्यांना बळजबरी लावणं, ज्या रस्त्यानी ज्यांना जायची आणखीन मानसिक तयारी नाही त्यांना त्याबद्दलच प्रबोधित करणं ही आमच्या पूर्वजांची परंपरा नाही. जो जे होऊन असे त्यामधीलच त्यांना ज्ञान निरूपण करणं हे आमच्या पूर्वजांनी स्वीकारलेला मार्ग होता. आणि म्हणून साधू संतांच्या जवळ जे गृहस्थाश्रमी आहेत त्यांना गृहस्थाश्रमामध्ये कसं राहावं, व्यवसाय करावा पण कोणता व्यवसाय करावा, सप्तव्यसनांपासून दूर कसं राहावं, द्यूत, मद्यपान, मांसाहार, हिंसा, चोरी, परस्त्री अभिलाषा, वेश्यागमन हे सात व्यसन कसे अनिष्टाला घेऊन जातात हे त्यांना समजावून सांगून ह्या अनिष्टापासून त्यांनी स्वतःला कसं वाचवावं. छप्पनीपर्यंत गृहस्थाश्रम करायचा असेल तर आमच्या साधू संतांनी त्यांना परवानगी दिलेली आहे. छप्पनी वयाच्या छप्पन वया आयुष्याच्या छप्पन वर्ष वयापर्यंत त्यांनी गृहस्थाश्रम करावा ही मर्यादा घालून दिलेली आहे. आणि परंतु तोपर्यंत तो गृहस्थाश्रम कसा करावा? एखादा शेतकऱ्यांनी उपदेश घेतला आणि त्याला आमच्या पूर्वजांनी सांगितलं पाणी शोधून प्यायला हवं. अनेक उपदेशी लोक आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्या घरामध्ये पाणी शोधून पितात. कारण काय, तर जंतूंची हिंसा होऊ नये म्हणून पाणी शोधून घरी पितात, परंतु शेतामध्ये जातात, नांगर धरतात, तण काढतात, गवत काढतात, त्या ठिकाणी हिंसा होते. फवारणी करतात, त्या ठिकाणी हिंसा होते. शेती करणं म्हणजे हिंसाच हिंसा आहे. मग ह्या हिंसेला आमच्या पूर्वजांनी परवानगी दिली, कारण ते त्या क्षेत्रामध्ये आहेत, त्याच्यामध्ये कमीत कमी कसा दोष लागेल, कर्म तर करावेच लागतील, ते कर्मराहाटी आहे, परंतु कमीत कमी दोष, अनिष्टापासून स्वतःला कसं वाचवायचं हे कौशल्य, हे ज्ञान आमचे पूर्वज गुरुजन देत आलेले होते. गृहस्थाश्रमी यांनी व्यवसाय करायचा तर कीटकनाशके, विषाचं दुकान टाकून फवारणीसाठी औषधी पुरवणे, शेती अवजारे याचं दुकान टाकलं तर खूप मोठं अनिष्ट होऊ शकतं. म्हणून असे दुकानं टाकू नका. शेळ्या मेंढ्या पाळू नका, कारण ते पाळल्यामुळं लोक ते मांसाहारासाठीच खरेदी करणारे प्राणी आहेत, त्यांचं तुम्ही पालन करू नका. शेळ्या मेंढ्या पाळू नका. कीटकनाशक फवारणीचं दुकान टाकू नका. हत्यारं बनविणारे दुकान टाकू नका, विकू नका.
कमीत कमी अनिष्ट होईल अशा पद्धतीनं तुम्ही जीवन जगा, असं गृहस्थाश्रमी यांना ते निरूपण करत. हा गृहस्थ धर्म आहे. म्हणूनच जेव्हा महाजन सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या दर्शनाला आले आणि म्हणाले की जी जी आम्हाला संन्यास धर्म निरूपावा, त्यावेळेस आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणतात, जे होऊनी असा ते कान पुसा. तुम्ही गृहस्थाश्रमा गृहस्थाश्रमामध्ये आहात तर गृहस्थाश्रमामध्ये कशा पद्धतीने ईश्वर धर्म आचरावा, गृहस्थाश्रमामध्ये कशा पद्धतीनं गृहस्थाश्रम करावा आणि स्वतःला अनिष्टापासून आणि दोषापासून स्वतःला वाचवावं, हे तुम्ही विचारा. आणि मग महाजन म्हणाले की जी जी तर मग गृहस्थ धर्म निरूपण करा. आणि मग श्री चक्रधर स्वामींनी त्यांना गृहस्थ धर्म निरूपण केला महाजनांना. आणि ते म्हणाले, गृहस्थ धर्म जर एवढा बारीक आहे, सूक्ष्म आहे, एवढा नियम नियमपूर्वक आहे, तर संन्यास धर्म याच्यापेक्षा किती मोठ्या स्वरूपामध्ये असेल. असे ते महाजन देवाची स्तुती करत आपल्या स्वस्थळाला निघून गेले. ही परंपरा आमच्या पूर्व साधू संतांनी चालू ठेवली. परंतु आजकाल हे जे नवोदित आणि उत्साही ज्ञानी आहे गृहस्थाश्रमामध्ये आचार प्रकरण, अस्थिपरी प्रकरण हा याच्यावरती व्याख्यानं देऊन गृहस्थाश्रमी याला हे निरूपण करतात, प्रबोधित करतात. आणि हे गृहस्थाश्रम ज्याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये त्यांना काहीच माहिती नाही, संन्यास धर्माचं निरूपण त्यांना केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्मरण कसं करावं, मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्मरण करणं कसं योग्य आहे याचा प्रचार करून गृहस्थ धर्मामध्ये राहून सुद्धा स्मरणाची गोडी वाढवणं किती आवश्यक आहे. त्यांनी जर स्मरण केलं, कणभर जरी परमेश्वराचं जर समजा चिंतन केलं तर त्यांना त्याच्यामध्ये गृहस्थाश्रमामध्ये फार मोठा लाभ होऊ शकतो. आणि म्हणून मार्गशीर्ष मास सार्वत्रिक महाजप यज्ञाचं प्रसारण आणि परंपरा समाजामध्ये सुरू झालेली आहे. वर्षभर ज्या गृहस्थाश्रमातील लोकांना वेळ मिळत नाही ते विचार करतात की आपण बारा महिने आपल्याकडून स्मरण होत नाही, कमीत कमी मार्गशीर्ष महिन्यामध्ये तरी स्मरण करावं. म्हणून पूर्ण महानुभाव पंथामध्ये घरोघरी हजारो लोक या मार्गशीर्ष महिन्यामध्ये नामस्मरणाला बसलेले आहेत. पूर्ण नाही तर थोडं तरी. स्वल्पम अपेक्ष्य धर्मस्य त्रायते महतो भयात. स्वल्प अल्प धर्माचं आचरण केलं तरी फार मोठा लाभ होतो. या न्यायाने मार्गशीर्ष मास सार्वत्रिक महाजप यज्ञाचं स्मरण सोहळे आज पंथात सर्वत्र सुरू आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.